नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये CGTMSE म्हणजे केंद्र सरकारची जी काही 10 कोटीपर्यंत क्रेडिट गॅरंटीची म्हणजे विनातारण कर्ज उपलब्ध करून देण्याची जी काही योजना आहे ती योजना खरी आहे, फसवी आहे किंवा खरंच त्या अंतर्गत लोन मिळतं का, या सगळ्या गोष्टींबाबत आपण चर्चा करणार आहोत. आपल्या बऱ्याच जणांचे आम्हाला फोन येत असतात, त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मग CGTMSE योजनेबाबत वस्तुस्थिती काय आहे ती जर जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. तर मग चला सुरू करूयात. CGTMSE बाबत आम्ही याआधी जे काही व्हिडिओज बनवले त्या व्हिडिओच्या खाली जे काही कमेंट्स आल्या त्यातल्या जे काही सिलेक्टिव्ह कमेंट्स आहेत आणि मजेदार कमेंट्स आहेत आणि बहुतेक त्या लोकांना या योजनेअंतर्गत खूप काही त्रास झाला असेल त्याबाबत त्या कमेंट्स काय आहेत आणि त्या माध्यमातून आपल्या या योजनेबाबतच्या ज्या काही शंका आहेत त्या सगळ्या आपण दूर करण्याचा प्रयत्न करूया. यातली पहिली शंका एका युजरने विचारलं की सर, या योजनेमध्ये बँकेचा व्याजाचा दर असेल तो रेग्युलर व्याजाप्रमाणे असेल की जास्त असेल, तर तो किती प्रमाणात जास्त असेल, कृपया मार्गदर्शन करावे. तर CGTMSE या योजनेअंतर्गत आपल्याला रेग्युलर जो बँकेचा दर असतो व्याजाचा त्याच्यापेक्षा जास्त व्याज द्यावं लागतं. म्हणजे बँकेचा व्याजाचा दर ॲक्च्युअली तेवढाच असतो, परंतु जर ते कोलॅटरल फ्री लोन असेल तर रिस्क टेकिंग कॅटेगरीमध्ये ते जाऊ शकतं आणि अशा वेळी बँक आपल्याकडून अतिरिक्त व्याज आकारणी करू शकते. हा एक भाग झाला. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की CGTMSE ही आपल्याला क्रेडिट गॅरंटी प्रोव्हाइड करताना आपल्याकडून काही प्रमाणात फी आकारते, ती 1% 1.25% पर्यंत असू शकते. आपल्या कर्ज प्रकरणाची रक्कम किती आहे त्यावर ते डिपेंड आहे. याआधीच्या व्हिडिओमध्ये मी त्याबाबत सविस्तर माहिती दिलेली. तर किती रकमेच्या कर्जासाठी आपल्याला किती क्रेडिट गॅरंटी फी पे करावी लागते ते दिलेलं आहे, तुम्ही तिथे ते पाहू शकता. तर ही सुद्धा आपल्याला ॲडिशनल पे करावी लागते. म्हणजे जर बँकेत आपण कोलॅटरल सिक्युरिटी देऊन बँकेला काहीतरी तारण देऊन जर कर्ज काढलं आणि विदाऊट कोलॅटरल सिक्युरिटी या योजनेअंतर्गत कर्ज काढलं तर ते नक्कीच आपल्याला महाग पडतं, आपल्याला एक्स्ट्रा व्याज व तसेच आपल्याला ॲडिशनल CGTMSE ची जी काही फीज आहे ती सुद्धा पे करावी लागते. म्हणजे आपल्याला डबल आपल्यावर आर्थिक भुर्दंड येतो, ही गोष्ट लक्षात घ्या. आपल्या कर्जाची रक्कम जशी कमी होतील त्या प्रमाणात ही फी कमी होत जाते, परंतु आपल्याला ती दरवर्षी पे करावी लागते. एका व्ह्युअरचं अशी कमेंट आहे की ऑन ग्राउंड सिच्युएशन बँक या प्रकारचे कुठल्या प्रकारचे कर्ज देत नाही आणि जे कॉमन बिझनेसमॅन आहेत त्यांना कुठल्या प्रकारचे कर्ज देत नाही, जे इन्फ्लुएन्स करू शकतात किंवा पॉलिटिकल पीपल आहेत त्यांना या गोष्टी अंतर्गत बेनिफिट मिळतो. काही ठिकाणी ही गोष्ट जरी खरी असली तरी जे आधीपासून उद्योग व्यवसाय करतायत, आपला बिझनेस चालवतायत, बँकेमध्ये त्यांचे आर्थिक व्यवहार खूप आधीपासून चांगले आहेत, त्यांच्या प्रोफाईल चांगले आहेत, त्यांची क्रेडिट हिस्ट्री जी काही आहे ती खूप चांगली आहे, अशा ठिकाणी त्यांना जर ॲडिशनल काही कर्ज लागत असेल तर अशा वेळी CGTMSE अंतर्गत सहज पद्धतीने कर्ज देते. परंतु एखादा नवीन उद्योग किंवा व्यवसाय सुरू करायचा असेल आणि त्याअंतर्गत CGTMSE मधली क्रेडिट गॅरंटी घेऊन त्यांना कर्ज द्यायचं असेल तर त्याबाबत बँक दोन वेळा विचार करते. आणि त्यांना जर खरंच तो बिझनेस जेन्युइन वाटला, तो व्यवसाय खरंच चांगला वाटला, ते काही अर्जदार आहेत किंवा जे उद्योजक आहेत त्या उद्योजक खरंच हा व्यवसाय करू शकतात अशी परिस्थिती असेल तर ते या क्रेडिट गॅरंटी अंतर्गत कर्ज देऊन त्याची रिस्क घेऊ शकतात. परंतु त्यांना थोडा तरी डाऊट असेल तर बँक मॅनेजर योजनेअंतर्गत कर्ज देत नाही.
आपल्याकडून कोलॅटरल सिक्युरिटी मागू शकतात. एका व्ह्युअरची कमेंट अशी आहे की फेकाफेकी बंद करा, हे फक्त उद्योगपती लोकांसाठी आहे आणि काही ठराविक लोकांसाठी आहे. मला पण वाटतं ही कमेंट त्यांची खरी आहे की जे ऑलरेडी एस्टॅब्लिश बिझनेसमॅन आहेत त्यांना योजनेअंतर्गत खरंच सहज पद्धतीने कर्ज मिळतं, परंतु नवीन उद्योजक आहेत त्यांना योजनेअंतर्गत सहज पद्धतीने कर्ज मिळत नाही. त्यासाठी बरीच मेहनत करावी लागते, त्यानंतरच आपल्याला योजनेअंतर्गत कर्ज मिळतं. अजून एका व्ह्युअरची आपण कमेंट बघूया. त्यांनी म्हटलेलं आहे की साहेब, आपल्या महाराष्ट्रात अशी कोणती बँक नाही की जी विनातारण कर्ज देते. तसे विनातारण कर्ज मिळत असेल तर मला 1 कोटी कर्ज मिळवून द्या, मी तुमची काय असेल तर फी देतो. आपल्या महाराष्ट्रातून बऱ्याच जणांना CGTMSE योजनेअंतर्गत कर्ज प्रकरणं मंजूर झालेली आहेत. बऱ्याच जणांना आहेत. आमचे भरपूर क्लायंट्स आहेत की ज्यांना या योजनेअंतर्गत कर्ज मिळालेलं आहे. परंतु एक लक्षात घ्या की त्यांची ऑलरेडी प्रोफाईल चांगली होती, त्यांचे डॉक्युमेंट्स चांगले होते, त्यांना व्यवसायाचा एक्सपिरियन्स होता किंवा ते आधीपासून व्यवसाय करत होते. या सगळ्या गोष्टी असताना त्यांना योजनेअंतर्गत कर्ज मिळालेलं आहे. परंतु जे पहिल्यांदा उद्योग व्यवसाय सुरू करताय, स्टार्टअप सुरू करताय, त्यांचं प्रमाण या योजनेअंतर्गत कर्ज मिळण्याचं खूप कमी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि ज्यांनी व्हिडिओ खाली काही कमेंट टाकली त्यांनाच एका व्ह्युअरने उत्तर दिलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की Union Bank of India Nashik या योजनेअंतर्गत त्यांना 30 लाखापर्यंतचं विनातारण कर्ज त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे ज्यांनी ही कमेंट टाकली त्यांनाच एका दुसऱ्या व्ह्युअरने उत्तर दिले की त्यांना खरंच CGTMSE अंतर्गत 30 लाखापर्यंत कर्ज मिळालेलं आहे. आमचे बी बऱ्याच क्लायंट्स आहेत की त्यांना एक एक दीड दीड दोन दोन कोटीपर्यंतची विनातारण कर्ज मिळालेली आहे. तर लक्षात घ्या, त्यांच्या प्रोफाईल आधीपासून स्ट्रॉंग होत्या, त्यामुळे त्यांना या पद्धती योजनेअंतर्गत खरंच सहज पद्धतीने कर्ज मिळालेलं आहे. एका व्ह्युअरची कमेंट आहे की SBI वाले तर बँकेत उभे पण राहू देत नाही कारणाशिवाय, याबाबत मी माझं उत्तर देऊ शकत नाही. एका व्ह्युअरची कमेंट आहे की मला बीजेपीच्या कार्यकर्त्यांना लॉटरी चाललेली आहे आणि बीजेपीच्या कर्मचाऱ्यांसाठी बनवलेली ही योजना आहे, असं साधारणतः त्यांचं म्हणणं आहे. परंतु हे असं काही नाही, कदाचित काही ठिकाणी फेवर होत असेल, परंतु सगळ्या ठिकाणी असा विषय होत नाही. खूप काही कमी प्रमाणामध्ये तसा विषय होऊ शकतो, परंतु मॅक्झिमम ठिकाणी आपली प्रोफाईल बघूनच आपल्याला कर्ज प्रकरण केलं जातं किंवा आपलं कर्ज प्रकरण नाकारलं जातं. ही सगळी आपल्या डॉक्युमेंटेशनवर, आपल्या प्रोफाईलवर डिपेंड आहे. आणि बऱ्याचदा बँक मॅनेजरची काम करण्याची पद्धत, त्यांचा स्वभाव, त्यांची रिस्क टेकिंग ॲबिलिटी किंवा त्या ब्रँचची परिस्थिती काय आहे, त्या ब्रँचमध्ये जर आधीपासून खूप जास्त NPA असेल तर तिथल्या बँक मॅनेजरला अधिकारच असतात नवीन कर्ज प्रकरण मंजूर करण्यासाठी किंवा ते रिस्कच घेत नाही. असे बरेच फॅक्टर आहेत की ज्यावर अवलंबून असतं की आपल्याला बँकेतून कर्ज मिळेल किंवा नाही मिळणार, आणि ते मिळालं तर ते विनातारण मिळेल किंवा मॉर्गेज घेऊन मिळेल. त्याला भरपूर डॉक्युमेंट्स किंवा भरपूर सिच्युएशन वर डिपेंड असतं. आता योजनेअंतर्गत खरंच कर्ज प्रकरण मिळतं का, किती लोकांना मिळालेलं आहे, तो सुद्धा डेटा आपण या Website वर जे दिलेला आहे त्यानुसार पण बघूया. या Website वर त्यांनी एक ॲन्युअल रिपोर्ट सबमिट केले आहे वर्ष 2023-24चा. 24-25 अजून Website वर त्यांनी अपलोड केलं नसेल तर 23-24चा जो काही ॲन्युअल रिपोर्ट त्यांनी सबमिट केलेला आहे आणि जो CGTMSEच्या Website वरच आहे, त्यांनी दिलेल्या आकड्यानुसार त्यांनी नंबर ऑफ गॅरंटीज किती जणांना प्रोव्हाइड केलं, म्हणजे नंबर ऑफ किती प्रकरणं होती की ज्यांना त्यांनी क्रेडिट गॅरंटी प्रोव्हाइड केली, तर त्याचा आकडा आहे 17,24,073 कर्ज प्रकरणांना त्यांनी क्रेडिट गॅरंटी प्रोव्हाइड केलेली आहे पूर्ण भारतामध्ये एका वर्षामध्ये. नक्कीच हा आकडा खूप मोठा आहे आणि त्या अंतर्गत क्रेडिट गॅरंटी ज्या रकमेला दिली गेलेली आहे अशी रक्कम सुद्धा किती आहे, म्हणजे किती कर्जासाठी यांनी क्रेडिट गॅरंटी प्रोव्हाइड केली, तर तो आकडा आहे 2807.32 कोटी, जे नक्कीच ही रक्कम खूप मोठी आहे. खूप मोठ्या प्रमाणावर याच्यात साहजिकच खूप मोठे मोठे उद्योगपती किंवा आधीपासून वेल एस्टॅब्लिश बिझनेसमॅन असतील, परंतु नक्कीच काही थोड्या प्रमाणात का होईना नव उद्योजक यामध्ये असू शकतात. त्याचं प्रमाण भलेही कमी असेल ना, लेकिन या योजनेचा त्यांना फायदा झालेला आहे. फायदा झालाच नाही आपण असं म्हणू शकत नाही, त्यांना या योजनेअंतर्गत फायदा झालेला आहे. तर CGTMSE योजनेचा आपल्याला फायदा घ्यायचा असेल तर माझं वैयक्तिक रेकमेंडेशन आहे, आधी आपली प्रोफाईल तयार करा, आपले डॉक्युमेंट चांगले करा. डायरेक्ट एकदम मोठ्या कर्जासाठी मागणी करायला जाऊ नका. छोट्यापासून आधी आपले व्यवसाय सुरू करा, आपले इन्कम टॅक्स रिटर्न भरा, शॉप ॲक्ट उद्यम रजिस्ट्रेशन आधीपासून करा, बँकेत करंट अकाउंट ओपन करा, आपले व्यवहार त्या अंतर्गत नियमित ठेवा, आधी आपली व्यवसायाचा आपला एक्सपिरियन्स चांगला करा. या सगळ्या गोष्टी असतील तर नक्कीच आपल्याला बँकेतून या प्रकारे कर्ज मिळू शकतं. CGTMSE योजनेबाबतची मी आजच्या व्हिडिओमध्ये जी काही आपल्यासोबत माहिती शेअर केली ती माहिती आपल्याला कशी वाटली, आपले अजून काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये मला विचारा आणि माहिती तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचे समज किंवा गैरसमज जे काही असतील ते दूर होतील आणि त्यांना सुद्धा योजनेची वास्तविक योग्य माहिती मिळू शकते. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.